नवी दिल्लीतील काँग्रेसची बैठक संपलेली आहे. काँग्रेसच्या संसदीय दलाची संध्याकाळी बैठक होणार आहे. काँग्रेस मुख्यालयात कार्यकारिणी समितीची बैठक होती, ती संपलेली आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि खरगे या बैठकीला उपस्थित होते. तर काँग्रेसच्या संसदीय दलाची संध्याकाळी पुन्हा बैठक होणार आहे. नवी दिल्लीतील काँग्रेसची कार्यकारिणी समितीची बैठक संपलेली आहे. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा संसदीय दलाची बैठक होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरिल, काँग्रेसच्या कार्यकारिणी समितीची बैठक संपलेली आहे, याविषयीची अधिक माहिती.
नक्की जगदीश, आपण पाहिलं तर आज दिल्लीच्या काँग्रेस मुख्यालयामध्ये काँग्रेसच्या महत्वाच्या प्रमुख नेत्यांची एक महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीसाठी सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे हे देखील उपस्थित होते आणि आता संध्याकाळी संसदीय दलाची देखील एक बैठक पार पडणार आहे. आपण पाहिला तर अनेक बैठकां अनेक पक्षांच्या ज्या बैठका आहेत ते सध्या सुरू आहेत. त्याच त्या संदर्भात काँग्रेसची देखील आज दिल्लीमध्ये एक महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये माहिती समोर येते, त्या त्या माहितीनुसार लोकसभेत जे काँग्रेसने कामगिरी केली त्या संदर्भात एक चर्चा झाल्याची माहिती समोर येते. त्यासोबत आता अनेक राज्यात ज्या आगामी विधानसभा निवडणुका होणार आहेत त्या संदर्भात देखील चर्चा झाली आहे आणि आता संध्याकाळी जे ते संसदीय दलाची देखील काँग्रेसच्या नेत्यांची एक बैठक पार पडणार आहे.
जी, धन्यवाद डॅरिल दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.